नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र आकाश पालकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही चाललो आहे फिरण्यासाठी. आमची दरवर्षीची जी ट्रिप असते तर त्या ट्रिपला आता आम्ही चाललो आहे. तर माझी बॅग रेडी आहे आणि आत्ता रात्रीचे वाजलेत 11. आमची गाडी देखील खाली आलेली आहे. ते वहिनी, आई आहे आणि या साईडला भाऊ आहे. तर बॅग वगैरे रेडी आहे. आता माझा भाऊ येतोय मला खाली सोडायला. तर <laughs> या येतो. हां हां, खाली गाडी आलेली आहे. आता आपण चाललोय खाली. तर आता आपण गाडीजवळ पोहोचलो आहे. आपली सर्व माणसं आलेली आहेत. आमची गाडी देखील रेडी आहेत. आमचे ड्रायव्हर नेहमीप्रमाणे संदेश मास्कर देखील आलेले आहेत. आणि आता आमचा इथे आता उद्घाटनाचा कार्यक्रम चालू आहे. आम्ही आता नारळ वाढवून आम्ही आता लगेच निघतोय. हो. आता नारळ देखील आपण वाढवून झालेला आहे आणि आता लगेच आम्ही फक्त फोटो काढून लगेचच आम्ही निघतोय, कारण आता 11 वाजलेत. आता इथून आमचा पुढचा प्रवास देखील चालू झालेला आहे. तू पण येतेस की? येतोय?
नाही नाही,
हा, हे सोडायला आलेले आहेत.
मला नाही घेतला.
हा, मित्र देखील आहे संचित, कारण हा आता 2 दिवस एक सात किती दिवस झाले लग्नाला?
लग्नाला एक आठवडा झालाय.
आठवडा. हा, फक्त एक आठवडा झालाय आणि लगेच बायकोला सोडून लगेच आमच्याबरोबर ट्रिपला देखील आलेला आहे.
तरी पण बायकोला सोडून आलो.
हा एक आमचा नवीन माणूस आहे. जाऊया आपण आतमध्ये.
सगळे उभे राहा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की, आदिष्टी माते की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. अशा तऱ्हेने आमचा प्रवास चालू झालेला आहे आणि आता आम्ही घोषणा देऊन आम्ही आता आमच्या प्रवासाला सुरुवात देखील केलेली आहे. आता इथून आमचा पहिला जे डेस्टिनेशन आहे तर ते आहे आदमापूर, म्हणजेच अर्थात बाळूमामा. तर या ठिकाणी आता आम्ही जाणार आहोत. आपण आता पोहोचलोय महालक्ष्मीला खेडशीमध्ये. गाडी ते पार्क करून इथे महालक्ष्मीला आपण थांबलेलो आहे. इथे आता श्रीफळ वाढवून आम्ही आमचा पुढचा प्रवास आम्ही चालू करतोय. आम्ही ज्या वेळेला आम्ही निघतो प्रवासाला तर त्यावेळेला आमचे मेन मेन ठिकाणं आहेत, जसं की खेडशी आहे, तर त्याच्यानंतर कोल्हापूरला जाताना आंबाघाटामध्ये लागणारं गणेश मंदिर आहे. तर अशा ठिकाणी आम्ही नारळ श्रीफळ वाढवतो आणि आमचा पुढचा प्रवास सुरू करतो. तर आता आपण आलो खेडशीमध्ये.
आपण आता पोहोचलोय आंबा घाटामध्ये. तर एका साईडला गाडी पार्क केली आणि आता इथेच श्री गणपती बाप्पांना आपण इथे श्रीफळ दिलेलं आहे. आणि आता आम्ही इथून चाललोय आता पुढे आदमापूरला. आपण आलो आता आंब्यामध्ये, घाटातनं वरती आलो. इथे आम्ही चहा पिण्यासाठी थांबलोय. हे इथं आपण आता चहा घेणार आहोत गरमागरम. ड्रायव्हर भाऊंना सांगितलेलं की गाडी थांबवा, मस्त की आम्ही गरमागरम चहा घेऊ. आता आम्ही सर्व गाडीतली माणसं उतरतोय खाली, अर्धे झोपलेले आहेत, त्यांना उठवत नाही आहे. तर मस्त की गरमागरम चहा.
गरमागरम चहा.
नमस्कार मित्रांनो, शिवसकाळ. आपण आदमापूरला पोहोचलोय. तर या ठिकाणी माऊली यात्री निवास यांच्या इथं आम्ही आता व्यवस्था केली होती आमची आंघोळीची वगैरे. तर आता आमची आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही आपण बाळूमामांच्या मंदिरामध्ये निघालो आहोत. तर थंडी खूप आहे आणि गरम पाण्याने आंघोळ करताना पण खूप मजा आली. इकडे रेट आहेत प्रत्येकाचे अलग अलग, वेगवेगळे रेट आहेत की तुम्हाला आंघोळसाठी जर पाणी पाहिजे असेल, टॉयलेटसाठी वगैरे, तर काही जणांकडे 50 रुपये आहे, काही जणांकडे 30 रुपये आहेत. तर व्यवस्था छान आहे, पाणी गरम देखील आहे, मुबलक प्रमाणात पाणी आहे. तर तुम्ही जर कधी आलात तर नक्की व्हिजिट द्या, कारण इथे तसं रिझनेबल रेट आहे आणि आपल्याला सकाळची जी दिनक्रम आहे तर आपला तो व्यवस्थित होणं देखील गरजेचं असतं. तर आपला पुढचा दिवस व्यवस्थित जातो. तर आता आपली आंघोळ वगैरे सर्वांची झाली, सर्वांनी सर्वजण फ्रेश वगैरे झाले आणि आता आपण चालू इकडे मंदिरामध्ये आतमध्ये. तर जाऊया आपण मंदिरात. तर आपण थोडंसं पुढे चालत आलो आणि चालत आल्याच्या नंतर आपल्याला इथनं आपण एंट्री आहे आपली श्री बालूमामा देवालय आदमापूर. तर आपण आता इथून आतमध्ये जाणार आहोत. हा इथे ब्रिज आहे, आमची गाडी त्या साईडला पार्क केली आहे पलीकडे आणि आम्ही चालत चालत पुढे आलो आणि या साईडला आतमध्ये एंट्री आहे. तर आपण आलो आतमध्ये. हा आतील भाग आहे, आतील परिसर आहे. हे आहे बाळूमामांचं मंदिर.
तर मित्रांनो, आपण बाळूमामांचं दर्शन घेतलं. आतमध्ये फोटोज आणि व्हिडिओज काढायला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मला ते फोटो काढायला मिळाले नाही. तर आपण दर्शन घेऊन बाहेर आलो आणि बाहेर आल्याच्यानंतर इथे औदुंबराचं झाड आहे आणि इथे आपल्याला श्री दिगंबरांची मूर्ती आपल्याला पाहायला इथे मिळते. तर यांचं देखील आपण दर्शन घेतलेलं आहे. समोर त्यांचे पुजारी आहे, त्यांच्याकडून आपण भंडार लावून घेतलेला आहे आणि आता आम्ही बरोबर मंदिराच्या पाठीमागे आहोत. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. तर आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. इथे फोटो देखील काढलेला आहे आणि बाळूमामाच्या नावानं चांगभलं असा गजर करत आम्ही जातोय पुढच्या प्रवासाकडे. तर अशा प्रकारे बाळूमामांचं आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही मंदिरातून बाहेर पडलो. <coughs> मंदिरातून बाहेर पडल्याच्यानंतर मग आता आलोय गाडीपाशी आणि आता गाडीतून बसून ज्या ठिकाणी बाळूमामांनी सुरुवातीला मूळ समाधी घेतली तर आता त्या ठिकाणी जातोय आम्ही, कारण मूळ समाधीचं ठिकाण वेगळं आहे आणि त्यानंतर त्यांना ज्या ठिकाणी आता मंदिर बांधलेलं आहे तर ह्या मंदिराचं ठिकाण वेगळं आहे. तर मध्ये काही किलोमीटरचं अंतर आहे. तर आपण ज्या ठिकाणी मूळ समाधी घेतली तर आपण चाललोय आता त्या ठिकाणी. माऊली यात्री निवास या ठिकाणी आमची गाडी पार्क केली आणि आमचं जे आंघोळ वगैरे होती तर यांच्या इथेच आम्ही पूर्णपणे आंघोळ वगैरे केली. 30 रुपयामध्ये आपल्याला टॉयलेटसाठी आणि आंघोळीसाठी पाणी मिळाले. आपण बाळूमामांचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन झाल्याच्यानंतर एक काहीच अंतरावरती साधारण एक 400 मीटरवरती मुरगुबाईचं मंदिर आहे, म्हणजे देवींचं मंदिर आहे. तर आपण या मंदिराच्या बरोबर समोर आहोत. हे आहे ते मुरगुबाईंचं मंदिर. तर आपण आता आतमध्ये देखील जाणार आहोत.
काही इथले सर्वांना माहिती सांगा. आकाश.
आता हातवारे करू नका, असंच थांबा. हातवारे वगैरे करू नका.
आपण आलो आहे आता जे बाळूमामांचं मूळ क्षेत्र आहे, तर या मंदिराच्या आपण ठिकाणी आलेलो आहोत. तर हे साधारण 1932मध्ये या मंदिराची स्थापना करण्यात आलेली आहे आणि हे मिदगे गावामध्ये आहे. तर आपण आता आतमध्ये जाणार आहोत. याच मंदिरामध्ये आपल्याला बाळूमामांनी रोवलेला खांब की आपल्याला कोणाकडे भूतबाधा असेल, कोणाला कोणाचा त्रास असेल, म्हणजे ज्या निगेटिव्ह शक्तींचा आपल्याला जो त्रास होतो तर तो त्रास आपल्याला घालवण्यासाठी इथे एक खांब रोवलेला आहे बाळूमामाने 1932 साली. तर त्या खांबाला हाताने पकडून आपण जर गोल फेरी मारली तर आपले जे आपल्या निगेटिव्ह शक्ती वगैरे आहेत, ज्या कोणी करणी केलेली असेल किंवा काय, तर ते पूर्णपणे आपल्या अंगातून निघून जातं. तर अशी इथे आख्यायिका आहे आणि याचा इथल्या लोकांना खूप सारा फायदा देखील झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण आता आदमापूरचं देखील समाधीचं दर्शन देखील घेतलं आणि त्याचबरोबर आता मिदगे गावामध्ये हे जे मूळ क्षेत्र आहे तर या मूळ क्षेत्रामध्ये सुद्धा आपण इथे दर्शनासाठी आलेलो आहोत. तर आता आपण इथून जाणार आहोत कोल्हापूरला. तर मित्रांनो, आपण बाळूमामाजीकडून निघाल्याच्या नंतर आपण आता आलोय महालक्ष्मीला. तर हे पाठीमागे प्रवेशद्वार आहे. तर आता आपण आतमध्ये जाणार आहोत. आपण आता पोहोचलोय महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये. तर थोडीफार गर्दी आहे. या साईडून लाईन आहे. तसं बघायला गेलं गाभाऱ्यामध्ये जाण्यासाठी गर्दी खूप आहे, म्हणून आम्ही मुखदर्शन घेऊन आम्ही आतमध्ये जाणार आहोत मुखदर्शनासाठी. हा, आपण आतमध्ये आलोय गाभाऱ्यामध्ये. आम्ही दर्शन घेऊन लगेच बाहेर पडलो कारण आतमध्ये भरपूर गर्दी आहे, तर त्याच्यामुळे आम्ही मुखदर्शन घेतलं आणि मुखदर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. आम्ही सर्वजण महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आलोय. 12 ते 3 असा महाप्रसादाचा वेळ आहे. तुम्ही बघू शकता आता हळूहळू आपली संख्या वाढलेली दिसते भाविकांची महाप्रसादासाठी.